आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. टाकळी येथे धैर्यशील माने समर्थक व विश्वासू सहकारी बाबासाहेब वनकोरे यांनी रांगेत राहून केले मतदान. आज 7 मे मतदान दिवस. आज सर्वत्र मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी नागरिकांची गर्दी दिसून आली. आपल्या मतदानाचा हक्क बजावला. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथे मतदान केंद्रावर धैर्यशील माने समर्थक व विश्वासू बाबासाहेब वनकोरे व जनकार्य संपादक रमेश बिरणगे यांनी शक्तीप्रदर्शन न करता रांगेत राहून बजावला. त्याचबरोबर सिद्धाप्पा कल्लाप्पा चिगरे, वय वर्ष 90, यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावला. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी परम बिरणगे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.